हो मॅडम, चला पुढे. मॅडम, चला पुढे.
चला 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 काका, आतमधून चला, आतमधून चला.
घे ना.
काकी काकी, चला लवकर.
चला चला, ज्यांचं ज्यांचं झालं असेल त्यांनी चला. चला, ज्यांचं झालं असेल त्यांनी चला.
पाणी चवदार आता गार, पाणी चवदार, आणि चाकलंय माझ्या भीमानं, आणि चाकलंय माझ्या भीमानं, पेटवला क्रांतीचा अंगार. चाकलंय माझ्या भीमानं, पेटला क्रांतीचा अंगार. चाकलंय माझ्या भीमानं, पेटला क्रांतीचा अंगार. चाकलंय माझ्या भीमानं, पेटला क्रांतीचा अंगार. चाकलंय माझ्या भीमानं. अरे, पाण्यालाही आग लावणारा आमचा बाबासाहेब. काय केलं बाबासाहेबांनी? मगाशी सांगितलं, कीड लागली तुला जात चातुर्वर्णामुळे. या जातीवादाने तुमचं आमचं वाटोळं केलेलं आहे. पण आमचे टिपणीस असतील इथे या महाडमध्ये सच्चे दिलवाले पण माणसं होते. जातीने ते ब्राह्मण समाजात जन्माला आले होते, पण त्यांनी त्यांचं ब्राह्मण पद सोडून बाबासाहेबांच्या साथीला आले होते. 18 पगड जातीची मोठ बाबासाहेबांनी बांधली, तशी 18 पगड जातीची मोठ हिंदू मुस्लिम सगळ्यांना घेऊन रायगडावर शिवरायांनी पण स्वराज्य पुढे आणलेलं आहे. जय शिवराय, जय भीमराय, जय जय शिवराय. जोरात आवाज आला पाहिजे. जय शिवराय, अरे जय भीमराय.